चोपडा तालुक्यात हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. चोपडा तालुक्यात रब्बी हंगामाची पेरणी सुरू झाली असून अनेक शेतकऱ्यांनी कापसाला भाव नसल्यामुळे यंदा कापसाऐवजी हरभरा पिकाची लागवड केली आहे. मात्र अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर अळी आणि बुरशीजन्य रोगांसह मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. सुमारे महिनाभरापूर्वी झालेल्या पेरणीनंतर आता पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव जवळपास पंचवीस टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. तज्ज्ञांच्या मते अळी आणि बुरशीजन्य रोगांवर फवारणीद्वारे नियंत्रण शक्य असले तरी मर रोगावर नियंत्रण मिळवणे अवघड ठरत आहे. कापसाला भाव नसल्याने रब्बी हंगामात हरभऱ्याची लागवड करून उत्पन्नाची अपेक्षा ठेवणाऱ्या शेतकऱ्यांना आता या रोगामुळे मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरण काय परिणाम याच्यावर?
याच्यामुळे काय झालं, हरभरा पेरायला एक वर्ष एक महिना झाला. आता एक महिन्यामध्ये ते पाऊस आल्यानंतर त्याच्यावर बुरशी न मर नावाचा रोग आला आहे आणि जवळजवळ आता या शेतामध्ये पंचवीस टक्के मर जाड झालं आहे, त्यामुळे नुकसान झालंच आहे.
नुकसान झालेलं आहे. याच्यावर अजून अळीचा प्र प्रादुर्भाव
आज आळी तर आहेच, आळीचं <clears throat> बरं फवारणी मारून कंट्रोल करून घेऊ, पण हे मर रोग कंट्रोल होऊ शकत नाही.
नाही. तर सध्या मग आता काय काय शेतात काम चालू आहे?
शेतात आता ही फवारणी चालू आहे, बुरशीनाशक फवारणी मारतो आहे, अळीनाशक मारतो आहे आणि खर्च फार भरपूर होतो, काय परवडत नाही आणि भाव बी नाही इथे हरभऱ्यांना.
भाव बी नाही. याच्या आधी रब्बीमध्ये काय घेतलं या शेतात?
या आधी असंच पडलं पडलेलं होतं.
अच्छा, मग
हां, कारण की आम्ही एकच पीक घ्यायचो बुवा, पण ते काही एक पीकही हातून जात आहे.
हं. जात आहे. म्हणजे कापसाला भाव नसतो तर त्यामुळे पेरणं कापूस पेरणं बंद करून टाकलं.
हा, बंद करून टाकलं.
आता
आणि ह्या हरभऱ्यालाही भाव नाही, कारण की आता शासनाने काय केलं, ते पिवळा वाटाणा आयात करून घेतला, त्यामुळे हरभऱ्याचे कडधान्याचे सगळेच भाव पडले.
हं, हं. भाव पडले आणि त्याच्यातनं निसर्ग साथ देत नाही.
निसर्ग साथ देत नाही, म्हणजे शेतकऱ्यांना हे फार वाईटच दिवस आले आहेत.
अच्छा. वाईट दिवस आले. अशा शेत शासन आणखी कर्जमाफी करत नाही.
आणि शा शासन तर कर्जमाफी करत नाही, काही विमे विमा देत नाही.
काहीच देत नाही, फक्त आश्वासन देत.
हां, बस.
किती काका आपलं हे क्षेत्र?
हे जवळजवळ तीन एकर क्षेत्र आहे,
पूर्ण पूर्ण हरभरा.
पूर्ण हरभरा आहे.
ओके.